Hello guys, welcome to this channel. आज आपण बनव बनवतोय दडपे पोहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य मैंने मी ह्याच्यात पातळ पोहे घेतलेले आहे, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर चिरून घेतली बारीक, हिरवी मिरची, कढीपत्ता, शेंगदाणे, मीठ आणि हे मेथकूट. हे मेथकूट मी आजच बनवलेलं आहे. तर आपण सर्वप्रथम हा कांदा आपण घेऊया, टोमॅटो त्यातच टाकू, हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं मीठ चवीपुरतं, आणि हे छान आपण असं मिक्स करून घेऊया, म्हणजे ह्याला पाणी सुटेल.
आणि तोंडाला
आपण हे थोडा वेळ आता असंच ठेवूया, तोपर्यंत आपण फोडणी करून घेऊया. आता आपण ह्याच्यावर टाकण्यासाठी फोडणी करतोय. तर आपलं हे तेल गरम झालेलं आहे. हे मी दोन चमचे दोन ते अडीच चमचे तेल घेतले. ह्याच्यामध्ये आपण मोहरी आणि जिरेचं मिश्रण टाकूया, कढीपत्ता, थोडासा हिंग आणि शेंगदाणे, हे आपण छान परतून घेऊ आणि हा गॅस बंद करून टाकू. थोडीशी हळद. आता आपण पोहे चालूच ठेवा. एक मोठा चमचा मेथकूट घालूया, कोथिंबीर आणि हे जे कांद्याचं आता मी मिश्रण केलेलं आहे त्याला मस्त पाणी सुटलेलं आहे, ते पण आपण वरून घालूया. थोडंसं मीठ, मीठ ॲक्च्युली आपण ह्या कांदा आणि टोमॅटोमध्ये घातलेला आहे, त्यासाठी थोडंसं मीठ घालूया. आणि ही फोडणी ही फोडणी घालूया वरून. मस्त लिंबाचा रस पिळूया.
मी पूर्ण एक लिंबाचा रस घातला याच्यामध्ये. तुम्हाला हवी असेल तर थोडीशी साखर आपण थोडीशी चवीला, कारण त्यात आपण लिंबू घातले म्हणून अगदी थोडीशी साखर. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तुम्ही जास्त घालू शकता. थोडीशी साखर. आता हे आपलं रेड हे आपलं रेडी आहे. आपण आता हे हातानेच कालवून घेऊया मस्त. हो, आता आपले हे दडपे पोहे तयार झाले आहेत. याच्यामध्ये आपण जर मेथकूट घातलं तर याची चव लाजवाब लागते. त्यासाठी म्हणून मी आज मेथकूट बनवलं होतं, त्याची रेसिपी मी नेक्स्ट इसमें नेक्स्टमध्ये मी शेअर करते. जर तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीज पाहिजे असतील तर या लाईक चॅनलला लाईक आणि शेअर करा प्लीज. Thank you.